अमरावतीच्या भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहरासह ग्रामीण भागात गोरगरिबांसाठी किराणा वाटपाची मोहीम सुरू केली. पाऊस सुरू असतानाही राणा यांनी स्वतः उपस्थित राहून हा उपक्रम चालवून ठेवला. युवा स्वाभिमान पक्ष आणि भाजपच्या माध्यमातून सुमारे दोन लाख कुटुंबांना किराणा बॅग्स दिल्या जात आहेत. या बॅग्समध्ये सुमारे दहा ते पंधरा किलोच्या दिवाळीचा किराणा समाविष्ट आहे. त्यात तांदूळ, डाळ, साखर, तेल, रवा, मिठाईचे पदार्थ अशा अनेक वस्तू आहेत. या उपक्रमाविषयी बोलताना नवनीत राणा म्हणाल्या, दिवाळी हा आनंदाचा सण आहे. आपल्या मतदारसंघातील गरीब आणि गरजू लोकांच्या दिवाळी ही आनंदात साजरी व्हावी, त्यांच्या चेहऱ्यावर स्मित दिसावे, हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. काही लोक विचारतात या किराण्याने काय होते, पण जेव्हा एखाद्या आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो तेव्हा वाटतं की हीच खरी दिवाळी आहे. राणा दाम्पत्यांकडून गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबविला जात असून लोकांपर्यंत पोहोचण्याच्या त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण अ, मतदारसंघ अमरावतीमध्ये, बडनेरा मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, दोन लाख अ, दिवाळीचे जे बॅग्स आहे किराण्याचे आणि ते दहा दहा पंधरा पंधरा किलोचे बॅग असतात. आणि अ, दिवाळीचे आधी सुरू करतो आपण, दिवाळीचे नंतरपर्यंत पूर्ण मतदारसंघ मिनिमम दोन लाख म्हणतात ना किराण्यानी काय होते, बरेचसे लोक म्हणतात जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची जे स्माईल आणि जे पॉझिटिव्हिटी पाहतो तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी दिवाळी होऊ शकत नाही. आणि हे दरवर्षीच आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने हा काम आणि दिवाळी कशी असावं तर दिवाळी लोकांना मदत करो आणि त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल आहे तशीच दिवाळी सगळ्यांनी आपलं आपलं योगदानने साजरा करावं एवढीच सांगू शकते. आणि सगळ्यांना दिवाळीची मनापासून खूप खूप शुभेच्छा.